आपलं खालचं मिस्त्री आहे ना, त्यांनी गाडी नेली. रात्री जाऊ आपण, गाडी रात्री आली हो, आपण तिघं जाऊ.
गप गप गप, तसं वाजवू नको.
तुला नाही नेणार मग गाडी, नाही नेणार. जा तिकडं गाडी, तुला नाही नेणार पाणी आणायला. तुला
हा.
नाही न्यायचं.
काय?
नाही न्यायचं. तुला नाही न्यायचं. चला, कुठं गाडी? चल लवकर.
कुठं जायचं? कुठं जायचं? चला गाडीवर बसून, चला गाडीवर बसून पाणी आणा. येते का तू? कुठं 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 जायचंय पण? चला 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 ना मग, चला ना. कुठं कुठं? मी चाललो पाणी आणाय, तू येते का? चला मग, चला चला. तूच येत नाही, चला ना चला ना लावलंय नुसतं. तू चल की, चल ना पाणी आणाय, मग जाऊ आपण. तू येते? तू म्हणली आता मी नाही येत, नाही येत म्हणली का? ए चल, मी चाललो पाणी आणाय, चल चल जाऊ, चला चला चला. कशावर बसून येणार तू? कशावर बसून येणार? आ नाही, गाडीवर बसून येणार का सायकलीवर? सायकलीवर बसणार का गाडीवर? कुठं आहे गाडी तुझी? सायकल कुठं आहे तुझी? कुठं आहे? आता म्हणली तू गाडीवर येणार. आता म्हणली ना तू गाडीवर येणार. काय द्यायचे? कुठं? नको नको नको. काय द्यायचंय?
त्याचं काय करायचंय? इकडं बघ, तुला जमते का बाळा सायकल? पडल्यावर लागल्यावर मग हाताला काय करायचं? हं, लागतो नाही पडल्यावर हाताला? हां, हाताला लागतो का बाय? मग जावं डॉक्टरकडे जावं लागतो टूच करायला. हां, माहित आहे का नाही तुला? जा एकटी पाणी आणि डोक्यावर तुझ्या. मला काय करायचं, मी नसतो येत. जा तुझ तू डोक्यावर घेऊन ये पाणी. डोक्यावर ठेवून हिथं हिथं आणते का? असं डोक्यावर ठेवून आणते का पाण्याचा बाटला? आण काय? अगं बाटला इथं ठेवायचा असा खांद्यावर असा ठेवायचा. नाही पलत, नाही पडत तसा. असं ठेवायचा वर असा. हां, असा वर ठेवायचा. काय होय? काय सायकल पडशील की तू मग पडल्यावर तुला माहिती आहे ना कुठं लागतं? कुठं लागतो पडल्यावर? हां, पायाला लागतं. तुला लागलेलं नाही त्या दिवशी टकावरनं पडलेल? हां, काय लागलं? दोला लागला? काय ही कुठं पडली? घरी बूट घाल. नाही जाऊ का? हा, 125, 125 ग्रॅम. चला.
कुठं कुठं जायचंय? आ, तू नाही यायचं. जा तिकडं, जा तिकडं. नाही यायचं तू पाणी आण जा. हात नको लावू, माझी गाडी तुझी नाही, माझी आहे, पप्पाची पण नाही.
इकडे चल जाऊ आपण.
जा जा तिकडं.
चल ये जाऊ ये. येडा झाला नाही शाना. आम्ही जातो म्हणा दादाला, म्हणा आम्ही दादाला म्हणा आम्ही जातो. चल आपण जाऊ. चल बॉर्डर मार बॉर्डर. कुठं कुठं जायचंय? बरं चल जाऊ चल. आता म्हणली जाऊ. कुठं जायचं सांग मला, कुठं जायचं? कुठं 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 कुठं? मग चला ना, चला लावलाय. कुठं जायचं ते पण सांग ना, कुठं जायचंय?
कुठं पण अजून कुठं जायचंय? इंजेक्शन करायला तुला? मग कुठं जायचं सांग की मला. पाणी आणायला. चल टाटा कर दादाला, दादाला टाटा कर, पाणी आणायला चालली म्हणा. सांग टाटा कर. कुठे चालली मोठ्यानं सांग. कुठे चालली? स्टॉप कर.
काय झालं इकडे या.
स्टॉप. बरं चाललंय मग.
बरं चाललं.
आज लवकर जेवण.
आज काय नाश्त्याला नाही काय आलं.
नाश्ता नाही व्हायचं आणायचं ना खारी टोस्ट बीस.
खायचं रोजच खायचं.
हा
खायच्या भाकरीच.
बस.
चहा पिली का? चहा पिली?
700 कर.
हा
700 कर.
आत्तूकडे जाते का आत्तू? साक्षी आत्तू म्हणते तिला, आत्तू.
झोपते झोप. झोपली अजून.
झोपली का? का बरं?
ती कार्यक्रम कालचा.
रातपर्यंत होता नाही का? पहाटे पण आवाज येत होता.
वाटतं जोर.
अहो 6 वाजता 5:30ला का 6ला बंद झालं.